नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ritesh Maskare, Vigour Biotech Private Limited Indore, Wardha जिल्हा प्रतिनिधी. आज आपण आहे हिंगणघाट तालुक्यामध्ये उमरी येडे या गावामध्ये सुरेश काका वैद्य यांच्या शेतामध्ये. त्यांच्या शेतामध्ये आपलं रिसर्च विगोर 7007च्या 3 बॅगची पेरणी केली आहे. तर जाणून घेऊया त्यांच्याकडनं की त्यांना हे आपलं विगोर 7007 वाण कसं वाटलं. तर नमस्कार काका, सर्वप्रथम तुमचा एकदा परिचय,
नमस्कार. सुरेश बापूराव वैद्य, मुक्काम उमरी, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
आपला मोबाईल नंबर काका.
9356361997.
ठीक आहे. तर हे तुमच्या शेतामध्ये जे 3 बॅगचं क्षेत्र आहे आपलं विगोर 7007, तर तुम्हाला आजच्या स्थितीमध्ये तुम्हाला कसं वाटत आहे आपलं सोयाबीन?
हे या वर्षाला आम्ही पहिलंच वर्ष आहे लावण्याचं आणि यावर्षी हे हे कंपनी बियाणं आहे हे विगर कंपनीचं, हे यावर्षी चांगलं चांगलं ठीक राहिलं आहे.
हा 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 ठीक राहिलं. तर हे तुम्हाला कुठं उपलब्ध झालं, कुठून घेतलं बियाणं तुम्ही?
हे आम्ही संचालिका कृषी केंद्र, हां हां
संकलेचा ॲग्रो एजन्सी, ठीक आहे, ॲग्रो ट्रेडर्स हिंगणघाट यांच्याकडनं तुम्ही घेतलेलं आहे.
हां
तर तुम्हाला काय वाटलं, वैशिष्ट्य काय वाटलं तुमच्या आता भागात? जर सपोज तुम्हाला सांगायचं झालं की तुमच्या ह्या 8 तासाला 8 तास तुम्ही हे अदर व्हरायटी आहे, तर याच्यात फवारणी सारखीच झाली आहे दोन्ही भागातनी.
हां हां हां
8 तासाला वेगळी व्हरायटी, अदर व्हरायटी आहे आणि इकडे हे आपली विगोर 7007 आहे, फवारणी सारखीच झाली, पण तुम्हाला काय फरक जाणवला आपल्या व्हरायटीमध्ये आणि या व्हरायटीमध्ये?
हां हां. आता असा ह्या व्हेरायटीमध्ये या तुमच्यावाल्या याच्यात ताकद जास्त आहे, टिकून ठेवलेलं आहे आणि याच्या क्षमता आहे का रोगासंगी हे फाईट खेळाची याची ताकद आहे, रोग आपल्यापर्यंत येऊ देत नाही.
हिरवेपणा टिकून आता आपण ठीक आहे, ठीक आहे. आणखी काय याच्या शेंगा वगैरे पाहून तुम्हाला काय वाटलं बुवा?
हे बऱ्या वाटलं शेंगाबद्दल तर छानच आहे. आता तुम्हाला दिसूनच राहिलं समजा आणि आम्हाला दिसत आहे शेंगा चांगलाच आहे. असे कोणी शेतकऱ्यांनी जे सोयाबीन चांगलं असते ते लावावं, शेती वाया गेली नाही पाहिजे.
हा हा ठीक आहे. तर ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता, आता तुम्हाला जर दाखवायचं झालं तर हे जे तुम्ही शेंग बघू शकता, शेंगीवर लव आहे म्हणजे केसाळ शेंग आहे.
हा हा
ठीक आहे शेतकरी मित्रांनो, केसाळ शेंग आहे आणि 3 दाण्याची शेंग आहे आणि भरण पूर्ण झालेली याची. याचं वैशिष्ट्य असं आहे काका की शेंगीवर लव असल्यामुळं याच्यावर कुठल्याच किडीचा आणि रसशोषण करणाऱ्या जे आहे पांढरी माशी, मावा तुडतुडे जे आहे रसशोषण करणारे, त्याचा याच्यावर प्रादुर्भाव होत नाही.
हा हा हा
तुम्ही जर याच बाजूला पाहिलं तर तुम्हाला शेंगीवर डंक दिसेल अळीचा, पण या व्हरायटीवर कुठल्याच प्रकारचा डंक नाहीये.
हो हा डंकन नाही आहे.
ठीक आहे.
हा
आणि याची आज हा जवळपास तुमची 25 ते 26 जूनची पेरणी आहे. आज या आजच्या घडीला 90-95 दिवसाचा हा प्लॉट आहे आणि येणाऱ्या 10 ते 15 दिवसांमध्ये हे काढणीला येणार आहे.
हा हा
आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता शेंगाची भरण आणि लाग फुटवे करणारी हे व्हरायटी आहे. ठीक आहे, फुटवे करणारं हे वाहन आहे आणि शेंगा बघू शकता तुम्ही. ही आहे विगोर कंपनीची रिसर्च सोयाबीन 7007.
हम्म.
ठीक आहे. तर आणखी काय तुम्हाला काय, तुम्ही काय तुमच्या भागातील जे शेतकरी आहेत तुम्ही त्यांना काय सांगाल की बा विगोर 7007 सोयाबीन पेरणी करायला पाहिजे की नाही पाहिजे?
पाहिजे, पाहिजे ना.
ठीक आहे, ठीक आहे का,
शेतकरी असं वाया गेलं नाही पाहिजे. आता हे आता आम्ही दुसरं लावून वाया गेलो, कमी टक्क्यात वाया गेलोच आहे समजा.
ठीक आहे, ठीक आहे. आता हे जे बाजूला 8 तास आहे हे अदर व्हरायटीचे.
तेच.
पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर एक अनुभव जर घेतला तर आज वर्धा जिल्ह्यामध्ये जवळ सलग 15 ते 20 दिवस पाऊस होता, पण ह्या पावसात ही व्हरायटी टिकलेली आहे.
हो. हो.
ठीक आहे, बरोबर आहे काका?
हम्म हम्म.
शेतकऱ्यांनी ही व्हरायटी पुढल्या वर्षी लावायला काही हरकत नाही.
हरकत नाही ना.
ठीक आहे.
तर आता आम्ही समजा हे अशा तशा लावलेल्या आहे.
हो,
आता पुढच्या वर्षी पुरा प्लॉट हाच लावू.
ठीक आहे.
हो.
आणि सोबत आपल्या बरोबर काका पण आहे दुसरे, तर तुमचा काय अनुभव आहे व्हरायटी बद्दल?
यांच्यापेक्षा जे आतापर्यंत आपण अगल्या व्हेरायटी मध्ये लावू त्या व्हेरायटीपेक्षा ह्या विगर याचं 7007चं याचा म्हणजे रिझल्ट खूप छान आहे.
हा, 7007 चांगलं वाटलं, लावायला काही हरकत नाही काका.
लावायला काही हरकत नाही. आम्ही ह्या वर्षी 3च थैल्या आणल्या.
हा,
त्याच्यानंतर आमचे पूर्ण 12 एकराचे प्लॉट जे राहील ते पूर्ण आम्ही विगरच लावू.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद काका, धन्यवाद काकाजी, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
नमस्कार, नमस्कार.